नमस्कार, श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. नवीन सरकार सत्तेवरती आलं तरी अजून the great विश्वप्रवक्ते संजय राऊत असो किंवा त्यांच्याच पक्षाच्या सुषमा अंधारे असो, ह्यांनी काही मनोरंजनाचं व्रत खाली ठेवलेलं आहे किंवा ते सोडून दिलेलं आहे असं दिसत नाही. सुषमा अंधारे यांनी ई व्ही एमच्या संदर्भामध्ये जे आता राज्यव्यापी आंदोलन, खरं तर देशव्यापी, जगव्यापीच खरं तर म्हणायला पाहिजे किंवा विश्वव्यापीच म्हणायला पाहिजे, कारण की विश्वप्रवक्ते की ते आता ई व्ही एमच्या विरोधामध्ये आंदोलन छेडणार आहे, तर त्याच्या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे सुषमा अंधारे यांनी. मी एक साधी अपेक्षा व्यक्त करतो. ई व्ही एमवरती संशय आहे, ई व्ही एमवरती संशय आहे म्हणून त्या मारकडवाडीला त्यांनी बॅलेट पेपरवरती कसं सगळं हे केलं, सगळं आम्ही त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ करून झालेला आहे. एक फार साधी गोष्ट आहे, ज्यांचा ई व्ही एमवरती विश्वास आहे ते सगळे सत्ताधारी आमदार आहेत, निवडून आलेत, त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी शपथसुद्धा घेतलेली. आता एक काम करावं, जे कोणी सगळेच्या सगळे विरोधक आमदार निवडून आलेले आहेत ई व्ही एमच्या माध्यमातूनच, त्या सगळ्या, मला वाटतं ती संख्या काहीतरी वीस आणि सोळा, छत्तीस, छत्तीस आणि दहा, सेहेचाळीस, असे जे सगळे एक दोन तीन मोजावं लागायलेत ना सगळे, असे असे जे सगळे सेहेचाळीस आमदार आहेत आणि त्यांना कोण पाठिंबा आहे ते सगळे म्हणून आपण पन्नास धरूत कमी अधिक प्रमाणात, त्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा. आणि आमचं असं म्हणणं आहे की त्यांनीच नाही, या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे एकती महाआघाडीचे एकतीस खासदार निवडून आलेले आहेत. यांचा ई व्ही एमवरती यांचा आक्षेप आहे आणि ई व्ही एमचा तेव्हाही वापर झालेला आहे. त्याच्यामुळे सेहेचाळीस आमदार आणि एकतीस खासदार यांनी राजीनामे द्यावेत आणि ही सगळी पोटनिवडणुका ह्या त्यांनी अर्ज करावा कोर्टामध्ये की आम्हाला ई व्ही एमवर लढायचंच नाही आहे. जर ह्या निवडणुका तुम्ही मतदानपत्रावर म्हणजे कागदपत्रावरती, बॅलेटवरती, कागदी मतपत्रिकेवर घेणार असाल तरच आम्ही लढूत, नाही तर आम्ही लढणारच नाही. ह्यांनी दाखवावी हिंमत. एक फार मोठं उदाहरण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आता जर तुम्ही एकतीस खासदारांनी पण राजीनामा दिला तर देशामध्ये पण होऊन जाईल वगैरे, आणि किती मोठं आंदोलन होऊन जाईल ते. ह्यांचा विश्वास नाही आहे की ह्यांची जी निवडणूक झाली ती ह्यांना मंजूर नाही, ह्याचा अर्थ असा होतो. ज्या मारकडवाडी गावाचं सगळी एवढी मर मरकटलीला झाल्या, सगळी नौटंकी झाली, त्या ठिकाणी उत्तम जानकर हे शरद पवारांच्या पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. निवडून आलेल्या आमदारांनीच एका गावामध्ये मला मतं कसे कमी पडले म्हणून असा हट्ट धरलेला आहे. म्हणून आमचं ते सरळ साधं आव्हान आहे. कशाला फार बोलायचं, कशाला फार चर्चा करायची, ई व्ही एम कधी काय चांगलं आहे, ई व्ही एम कसं हॅक होऊ शकत नाही, असं आमच्यासारख्यांनी पटवून तरी कशाला द्यायचं. आपण हे सगळं बाजूला ठेवूयात. ज्याला उदाहरणार्थ एखादा माणूस तुम्ही जेव्हा एखादा खटला न्यायालयामध्ये नेता, त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला ते मान्य आहे.
तुम्हाला न्यायालयाची ही व्यवस्था मान्य आहे म्हणून तो खटला तिथे गेल्याच्यानंतर तुम्ही हजर राहता, वाद प्रतिवाद होतो. तुम्हाला जर मंजूरच नसेल तर त्या न्यायालयात जाऊच नाही. त्याच पद्धतीने तुम्हाला ई व्ही एमच मंजूर नाही. आत्ता विरोधकांनी अशी भूमिका घ्यावी स्पष्टपणे. महाराष्ट्रातल्या सगळ्या सेहेचाळीसच्या सेहेचाळीस आमदारांनी राजीनामा द्यावा, विरोधकांच्या एकतीस खासदारांनी राजीनामा द्यावा आणि त्यांनी कागदी मतपत्रिकेवरती निवडणूक लढवून दाखवावी. या ई व्ही एमचा वापर केव्हा सुरू झाला होता? दोन हजार चारला. ई व्ही एमचा वापर सुरू झाल्याच्या नंतर दोन हजार चार असो किंवा दोन हजार नऊ असो, दोन्हीही सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोणाची सत्ता आली होती? काँग्रेस प्रणित यू पी ए वन आणि यू पी ए टूची. मनमोहन सिंग तेव्हा पंतप्रधान होते. मग तेव्हा मात्र ई व्ही एम काम करत होतं. आणि दोन हजार चौदाची निवडणूक या सरकारच्याच अखत्यारीमध्ये असताना झाली. निकाल नंतर लागला ती गोष्ट वेगळी. दोन हजार चौदाची जी सार्वत्रिक लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस त्या सरकार ती निवडणूक कुठल्या सरकारच्या सत्तेवर असताना झाली होती? मनमोहन सिंग सरकार. कोणी नेमलं होतं तेव्हा निवडणूक आयोगाला? मनमोहन सरकारने. तेव्हाचा निवडणूक आयोग कोणाच्या अखत्यारीमध्ये काम करत होता? मनमोहन सरकारच्या. मग त्या सरकारमध्ये काम करत असताना निकाल मात्र काय लागले? भाजप निवडून आला. म्हणजे तुमच्या हातामध्ये, जेव्हा त्यांच्या हातामध्ये सरकार होतं, वाजपेयी पंतप्रधान होते, त्यांच्या हातामध्ये ई व्ही एम होतं. ई व्ही एमचा पहिल्यांदा वापर केला, निवडून कोण आलं? काँग्रेस प्रणित यू पी ए. दोन हजार चौदाला कोण निवडून आलं? भाजप. आणि हे काय बुद्धिभ्रम पसरायला लागले? किंवा आता कुंदरकर्ती ते जे गाव आहे, कुंदकर्ती काहीतरी उत्तर प्रदेशमध्ये, तिथे पंच्याहत्तर टक्के म्हणजे जिथे मुस्लिम लोकसंख्या प्रचंड असताना भाजपच्या उमेदवाराला पंच्याहत्तर टक्के मतं मिळून तो निवडून कसा आला, हे सगळे सांगायला लागलेत. हे भंपकपणा बघा कसा आहे ते. हेच लोक ते आहेत. याच उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर योगी आदित्यनाथ हे मुख्यमंत्री झाले, त्यांनी त्यांच्या लोकसभा निव ह्याचा राजीनामा दिला आणि त्या गोरखपूरमध्ये पोटनिवडणूक झाली आणि तिथे भाजप हारला. तेव्हा ह्या लोकांनी बोंब केली होती. भाजपची केंद्रात सत्ता होती, भाजपची उत्तर प्रदेशमध्ये सत्ता होती. तसं असताना त्याच उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक झाली आणि ती लोट पोटनिवडणूक भाजप हारला. पण भाजपवाल्यांनी तेव्हा ई व्ही एमच्या नावानं खापर फोडलेलं नव्हतं. आत्ताच्या आम्ही ते उदाहरण आधी सांगितलं होतं, आता मी परत सांगतो. आत्ता या विधानसभेच्या बरोबरच लोकसभेची पण पोटनिवडणूक महाराष्ट्रात झालेली होती. वसंत चव्हाण हे जे काँग्रेसचे उमेदवार होते, जे जिंकून आले, दुर्दैवाने त्यांचं निधन झालं, तिथे आता पोटनिवडणूक घेतली आणि त्यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण हे तिथे निवडून आलेले आहेत. त्याच वेळीस म्हणजे जेव्हा एकाच वेळीस दोन ई व्ही एम होते, एकावरती विधानसभेचं मतदान होतं, दुसऱ्यावरती लोकसभेचं मतदान होतं. सहा विधानसभा मतदारसंघात त्या सहाच्या सहाही ठिकाणी महायुती निवडणूक निवडून आलेली आहे. लोकसभेसाठी मात्र काँग्रेसचा उमेदवार रवींद्र चव्हाण हे पंजा चिन्हावरती निवडून आले. त्याच ठिकाणी एकाच मतदान केंद्रावरती दोन ई व्ही एमवरती जस्ट काय अर्धा एक मिनिटाचा फरक असेल, लोकांनी इकडे एक बटन दाबलं, तिकडे एक बटन दाबलं.
काय निकाल लागला? इकडं महायुती निवडून आली आणि तिकडं मात्र काँग्रेस निवडून आली. मग हा कशाचा घोटाळा म्हणायचं? आत्ता महाराष्ट्रातून निवडून आलेले हे जे खासदार आहेत रवींद्र चव्हाण, हे राजीनामा देणार आहेत का? म्हणून आम्ही असं म्हणतो की सगळ्या एकतीस खासदारांनी राजीनामा द्यावा, सेहेचाळीस आमदारांनी राजीनामा द्यावा आणि ह्या सगळ्या ठिकाणी निवडणूक ही कागदपत्रावरती घेऊन दाखवावी. ह्यांना जे वाटतंय ना, आत्ता तुम्ही मारकडवाडीमध्ये जे नाटक केलं, जी नौटंकी केली, त्याच्यापेक्षा तुम्ही अधिकृतरित्या राजीनामे द्या ना. एक गाव कशाला, इथंच नाही, संपूर्ण भारतामध्ये हे महाराष्ट्रापुरता विषय नाही. आत्ता तेलंगणाचं जे सरकार काँग्रेसचं ई व्ही एममधून निवडून आले त्या सरकारने राजीनामा द्यावा. जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये ज्या मोठ्या प्रमाणात नॅशनल कॉन्फरन्सच्या जागा निवडून आल्या त्या नॅशनल कॉन्फरन्सनी राजीनामा देऊन टाकावा, कारण की निवडणूक ही ई व्ही एमवरती झालेली आहे. ह्यांचं हे जे ढोंग आहे ना ई व्ही एमच्या बाबतीतलं, हे उघडं केव्हा पडतं? जेव्हा हे स्वतः निवडून येतात तेव्हा ते त्याच्याबद्दल, हे सर्वोच्च न्यायालयाने पण नोंदवलेलं निरीक्षण आहे. जो हारतो तोच नेमका ई व्ही एमच्या नावानं बोंब करतो, जो जिंकून येतो तो त्याच्याबद्दल काही बोलत नाही, बोलत नाही म्हणण्याच्यापेक्षा कृती करत नाही. मारकडवाडीमध्ये उत्तम जानकर जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी एका गावातलं मतदान घेण्याच्यापेक्षा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राजीनामा द्यावा आमदारकीचा आणि मग बोलावं. संपूर्ण भारतभर जरी हे अभियान चालवलं तर फार चांगली गोष्ट आहे. सुषमा अंधारे, तुम्ही आता असं अभियान करा की सगळ्या सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत त्यांना राजीनामा देण्यासाठी अभियान करा. मग ती निवडणूक घ्या, ती निवडणूक कागदावरतीच घ्या आणि कागदावरती निवडणूक झाल्याच्या नंतर जो निकाल आपल्याला येईल, आम्ही आत्ताच सांगतो, ई व्ही एमचा जसा आम्हाला निकाल मंजूर आहे तेव्हा उद्या तुम्ही घेतलेल्या कागदावरचा निकाल आम्हाला मंजूर आहे, तुम्हाला मंजूर आहे की नाही सांगा. हे जे ड्रामा करतायत आत्ता ई व्ही एमच्या नावानं कागदाच्या ह्याच्यावरती म्हणतायत, ह्या जेव्हा कागदावरती मतपत्रिका होत्या, आणीबाणीच्या काळात संपर्कासाठी कुठली साधनं नव्हती, तेव्हाही लोकांनी सत्ता बदल करून दाखवलेला आहे. ई व्ही एम काय, कागदावरचं मतदान काय, यानं लोकांना फारसा काही फरक पडत नाही. उलट ई व्ही एममुळं मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ वाचलं, कागदावरती होणारा सगळा आपला खर्च वाचला, कारण की तेच ई व्ही एम मशीन्स पुन्हा पुन्हा वापरायला येतात. ह्यांना आपल्या देशाची झालेली बचत बघवत नाही आहे, ह्यांना देशाला खड्ड्यात न्यायचं आहे. तर त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी न करता जिथं जिथं विरोधी आमदार आहेत आणि खासदार आहेत त्यांनी राजीनामे द्यावेत आणि त्या ठिकाणच्या निवडणुका त्यांनी कागदी मतपत्रिकावर घेऊन दाखवाव्यात. इथेच थांबूयात. धन्यवाद.